आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSF.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
येणाऱ्या 17 मार्च तिथीनुसार छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त 16 मार्च रोजी सर्व भुसावळ शिवप्रेमींनी एक ठरवलेलं आहे की एक मशाल रॅली, पूर्ण भव्य दिव्य अशी मशाल रॅली पूर्ण भुसावळ शहरातून आपल्या महिलांच्या उपस्थितीमध्ये निघणार आहे. तरी मी संध्याकाळी 6 वाजेचा तो वेळ आहे, वेळेवर तुम्ही सर्व भुसावळकरांच्या महिलांनी येण्याचे करावे. व खरोखर सांगतो मी, हा सोहळा मशाल सोहळा भुसावळमध्ये हा पहिल्यांदाच हा आयोजित केलेला आहे. प्रत्येक हिंदू महिलांनी, इतर महिलांनी तिथे 5:30 वाजेशी तुम्ही हजर राहायचं आहे आणि सर्वांना मी आवाहन करतोय की त्या रॅलीमध्ये सर्वांनी यायचं आहे.
राजाला राजाला जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. वारकात कान भाळाभरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची. कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजाला जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.